आमच्या गाडीमध्ये पाणी जास्त गेलं भाऊ. हो, आमच्या गाडीत पाणी जास्त.
महाराष्ट्र न्यूज में अभी है क्या? ए, लक्षात ठेवा.
वरठीचे वरठीवरून इकडे आहे का? आम्ही टाकळीच्या परिसरात तिकडे मार्गच नाही आहे. पुरा पाणी, किती पाणी आहे? दोन दोन माणसं पाणी आहे. तरी सुद्धा पाण्यात चालले. पोलीस स्टेशनच्या प्रेस कॉन्फरन्स जाते. त्याला घेऊन ये लंगड्याला.
रात्रभर आलेल्या मुसळधार पावसामुळे भंडारा शहरातील अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पा या पावसाचे पाणी आले आहे. मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या बाजूला झालेल्या बांधकामांमुळे या पाण्याला बाहेर निघण्यामध्ये मार्ग नाही, त्यामुळेच हा पाणी आता रस्त्यावर येत आहे. आपण आता भंडारा शहरापासून वरठीकडे जाणाऱ्या रोडवर आहोत. या डीमार्टच्या परिसरापासून वरठीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक गाड्या आपण तुम्ही यावेळी पाहू शकता, जे या पाण्यामध्ये नागरिकांना येताना मोठी कसरत करावी लागत आहे. याचप्रमाणे भंडारा शहरातील खातरोड मार्गावरील रुक्मिणी नगर परिसरात देखील असाच पाणी रस्त्यावर आल्याने त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या परिसरातील दुकानांमध्ये किंवा परिसरातील आजूबाजूच्या घरांमध्ये हा पाणी शिरला असल्याने नागरिकांचे मोठे नुकसान देखील होत आहे. यावेळी शहरातील रस्त्यांवर हा पाणी आल्याने आता जिल्हा प्रशासन रेड अलर्टवर असल्याने मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी शहरात फिरून राहिले आहेत. अनेक घरांमध्ये ते आज भेटी देत आहेत आणि पाहत आहेत काय पाण्याची परिस्थिती निर्माण होत आहे. भविष्यात नागरिकांना कशी मदत करता येईल यासाठी शासन स्तरावर अनेक कर्मचारी आता कामाला लागले आहेत असं यावेळी आता दिसून येत आहे. परंतु मोठ्या प्रमाणावर लोकांनी आज पावसाचा रेड अलर्ट असल्यामुळे अतिशय महत्त्वाचे काम असल्यासच घराबाहेर पडावे, अन्यथा बाहेर निघू नये असा सतर्कतेचा इशारा शासनाकडनं जिल्हावासियांना देण्यात आला आहे. शशिकांत भोयर, भंडारा.
होती बी मरीन का आम्ही? होत्या आमच्याच घरात.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.